पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त 17 सप्टेंबर ते महात्मा गांधी जयंतीपर्यंत 2 ऑक्टोबर सेवा पंधरवडा उपक्रम साजरा होत आहे. कोल्हापूर जिल्हाधिकारी आणि उपविभागीय अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली हा उपक्रम राबवला जात असून आज हातकणंगले तालुक्यातील माणगाव गावामध्ये वृक्षारोपण करण्यात आले. हे वृक्षारोपण अप्पर तहसीलदार महेश खिल्लारी, रुई मंडल अधिकारी AM Mirashi यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आले.
या सेवा पंधरवड्याचा जो पहिला टप्पा आहे तो पाणंद रस्त्याचं जे अतिक्रमण आहे ते निष्कासित करणे. त्यामध्ये दोन गोष्टी आहेत. एक म्हणजे गाव नकाशाला नोंद असलेले परंतु वापरात नसलेले व जे वहिवाटीला आहेत पण गाव नकाशावर नाहीत, अशा आम्ही याद्या तयार करून घेतल्या. आज त्या पहिल्या टप्प्याचा उद्या शेवटचा दिवस आहे. आज आम्ही त्यामध्ये काही रस्ते जे अतिक्रमित होते ते अतिक्रमण निष्कासित करून त्या ठिकाणी रस्त्याच्या दुतर्फा झाडे लावण्याचं नियोजन केलं होतं. माणगाव ग्रामपंचायत यांच्या सहकार्यानं आणि आमचे मंडळ अधिकारी तलाटे असतील यांच्या समन्वयानं हे आज आम्ही इथं झाडे लावण्याचा कार्यक्रम घेतला. पुढचा जो टप्पा आहे तो 23 तारखेपासून सुरू होतोय. त्यामध्ये आम्ही सर्वांसाठी घरे हा त्या टप्प्याचा विषय आहे आणि त्यानंतर नाविन्यपूर्ण योजना हा तिसरा टप्पा आहे. क्रमाक्रमाने हे टप्पे पूर्ण होतील आणि सेवा पंधरवडा यशस्वीपणे पूर्ण होईल. धन्यवाद.
निर्मिती केली जाणार आहे त्याच्या संदर्भात थोडंसं जाणून घ्यायचं, नेमकं काय QR कोडची निर्मिती कशासाठी केली जाणार आहे?
तर QR कोडवर आपण एक म्हणजे गाव नकाशा, त्या गावचा नकाशा QR code आपण ज्यावेळी हे करेल, स्कॅन करेल, त्यावेळी तिथं आपल्याला त्या गावचा नकाशा दिसेल आणि दुसरा एक QR code असेल त्यामध्ये आपण ऑनलाईन सातबारा जो डाउनलोड करतो त्याचा एक QR code असेल. म्हणजे QR code click केला का त्या वेबसाईटला जाईल आणि तिथून तुम्ही तुम्हाला जो पाहिजे तो सातबारा 8 डाउनलोड करू शकाल.
अच्छा, म्हणजे सहहिस्सेदार म्हणून या उपक्रमाअंतर्गत सहहिस्सेदार म्हणून आपण जे काही पुरुषाचं नाव असेल त्या कुटुंबातील आणि कोणाचं नाव आपण ऍड करणार आहोत सातबाऱ्यावर?
आपण याच्यामध्ये नाविन्यपूर्णमध्ये लक्ष्मीमुक्ती योजना घेतलेली आहे. या योजनेचा उद्देश असा आहे की सातबाऱ्याला जर पुरुषाचं नाव असेल तर सहहिस्सेदार म्हणून मोफतपणे आपण त्या पुरुषाच्या पत्नीचं नाव सहहिस्सेदार सदरी लावणार आहोत.
अच्छा, म्हणजे
त्यामध्ये आपण जवळ एका तालुक्याला 1000 सहहिस्सेदार म्हणून पत्नीचं नाव लावण्याचा आम्हाला उद्दिष्ट दिलेलं आहे. ते आम्ही जवळपास पूर्ण करत आणलेलं आहे.
आणि घरकुला अंतर्गत म्हणजे ज्या व्यक्तींना घरकुले मंजूर आहेत पण जाग्या अभावी त्यांना घरकुल बांधता येत नाही, अशा व्यक्तींच्या संदर्भात काय नियोजन आहे आपल्या या उपक्रमासंदर्भात?
यामध्ये आता दोन गोष्टी आहेत. एक म्हणजे ऑलरेडी ज्यांचं अतिक्रमण झालेलं आहे ते अतिक्रमण नियमित करायची प्रस्ताव आम्ही घेत आहोत. आणि नवीन जे मागणी आहे, ज्यांना घरकुल मंजूर आहे पण ते भूमिहीन आहेत, त्यांना जमीन नाही, अशांचेही प्रस्ताव आमच्याकडे येत आहेत प्रत्येक गावातून. ते प्रस्ताव आम्ही अबकडं प्रस्ताव करून जिल्हाधिकारी महोदयांना पाठवत आहे आणि तेथून ते प्रस्ताव मंजूर होतील.